अल्पसंख्याकांचा, ओबीसींचा, दलितांचा. ज्या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांनी जन्म घेतला, ज्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला समतेचं तत्व दिलं, त्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मात्र एकही ओबीसीचा नेता पुढे येत नाही. अरे, गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस होता, पण नीतीच्या हातातच नव्हतं त्याला तुम्ही आम्ही तर काय करणार? पण तुम्हाला आम्हाला हे ऑडिट करावं लागेल. अरे, आंदोलन कसं असतं आंदोलन? अरे जरांगे पाटील, तुम्ही गावगाड्यामध्ये फिरला, छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर उभा राहिला आणि आमच्या ओबीसीच्या नेत्यांना शिवराळ भाषेमध्ये टीका केली. काय केलं? शिवराळ भाषेमध्ये टीका केली. काय म्हणाले माहितीये का जरांगे पाटील चळवळीमधून? तुम्ही ऐकताय ना? काय अडचण आहे का? नाही ना काय अडचण? अरे, महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी आल्या, अनेक चळवळी आल्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राच्या चळवळीमधून दलितांची चळवळ, आत्मसन्मानाची चळवळ निर्माण झाली महाराष्ट्रात. अरे, गाणी पुढे आली, साहित्य पुढे आले, आमदार खासदार पुढे आले, मंत्री पुढे आले, सोशल वर्कर, सामाजिक कार्यकर्ते पुढे आले, आदिवासींची चळवळ पुढे आली. अरे अरे अरे, पुढे टाकला. आदिवासींची चळवळ आली, मानवतेची चळवळ आली, संविधानाचं तत्व सांगणारी चळवळ पुढे आली आणि आमच्या जरांगेची चळवळ पुढे आली. शिव्या देणारी ओबीसीची माणसं अशी पाडा, अशी पाडा, अशी पाडा की यांच्या पाच पिढ्या राजकारणात आल्या नाही पाहिजे. लोकांचा दुस्वास करणारी, लोकांना शिव्या घालणारी, लोकांच्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण करणारी लोकांना. अरे, आमच्या हातात असतं जन्म कुणाच्या घरी घ्यायचा. आता इथं मागं मसनजोगे आहेत, मागं वासुदेव आहेत, मागं भराडी आहेत, मागं गोंधळी आहेत. अरे, या माणसांना जर देवानं ऑप्शन विचारला असता, तुला कुठल्या जातीत जन्म घ्यायचा आहे, तर त्यांनी जन्म कुणाचा ऑप्शन दिला असता? शांडव कोळ्यामध्ये जन्म दिला असता. ऑप्शन दिला असता का नाही? शांडव कोळ्यामध्ये मला जन्म पाहिजे, कारण आम्हाला बी आमदार खासदार होता आला असतं ना. अरे, देवानं दिलाय आम्हाला जन्म. आम्ही अरे फिकेर नाही, पण आम्ही 18 पगड जातीची विश्वासू माणसं आहोत. आमच्या अवलादी काय आहे ते सांगतो तुम्हाला. आमच्या अवलादी आहे. अरे, आमची ही भिक्षेकरी, आमच्या देवाची आराधना करणारी माणसं एखाद्या बंगल्यासमोर गेली, सिमेंटच्या घरासमोर गेली, तिथं पसाभर धान्य तिथली माता भगिनी त्यांच्या झोळीमध्ये वाढती. पुढचं ऐका, पुढचं गोष्ट संपली नाही. ते पसाभर धान्य वाढलं की आमचा भिक्षेकरी काय म्हणतो, तुझं घर धनधान्यानं भरू दे, तुझा येल मांडवाला जाऊ दे, तुला मान सन्मान मिळू दे, आई भवानी तुझा उद्धार करू दे, खंडोबा राया तुला काही कमी करणार नाही. कोण देतं आशीर्वाद? आमचे भिक्षेकरी आशीर्वाद देतात. आणि एक पसाभर मुठभरच धान्य वाढलेलं असतं, त्या धान्यामधलं चार दाणं परत त्या सुपामध्ये टाकतात. अरे ही आमची अवलाद आहे. आणि तुमच्या अवलादी, आम्ही तुम्हाला आमदार केलं, आम्ही तुम्हाला खासदार केलं, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री केलं, आम्ही तुम्हाला कारखान्याची मालकं केलं, आम्ही तुम्हाला सुतगिरण्यांची मालकं केलं, आम्ही तुम्हाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं. आणि आमच्या मागासवर्गीयांचं ओबीसीचं आरक्षण तुम्हाला पाहिजे. काय चाललंय राव? गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या माणसांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे. आपल्या अहमदपूर चाकूरला लागून लोहा कंधार आहे, आहे की नाही? अरे तिथल्या माणसांनी ठरवलंय. आता इथल्या माणसांनी काय ठरवलंय नेते मंडळींना माझं सांगणं आहे, मी एक घोषणा देईन, माझं घोषणा द्यायची. नवे पर्व, नवे पर्व. नेते मंडळी हो, आता सगळ्यांची नावं घेतलं तुम्ही मला, तसं मला बंधन घातलंय म्हणून नाही, तुम्ही लय छान बोललोस. जनतेने ठरवलंय नवे पर्व. जाती किती आहे? 200-300 जातीची माणसं आहेत. त्यांनी जातीची गोष्ट दिली? दिली का? दिली? काय म्हणले? नवे पर्व ओबीसी सर्व. अरे त्यांना पण कळतंय. त्यांना गाड्या घोड्या कोणी दिल्या? अरे माणसं वाजत गाजत इथं आले. आमदार खासदाराची सभा इथं. हक्क आणि अधिकाराची भाषा बोलणाऱ्या तुमच्या आमच्या घरातल्या पोरांची ही सभा आहे. आता तुम्हाला पुढे यावं लागेल, आपलं प्रतिनिधित्व सस्टेन करावं लागेल. दोन पावलं मागं, दोन पावलं पुढं व्हावं लागेल, तरच तुमचा आणि आमचा ताल एकत्र बसणार आहे. नाहीतर जनतेने ठरवलंय ओबीसीच्या माणसाला मतदान करायचं. बरोबर आहे का? बरोबर आहे का? नाहीतर माणसाला विनायकराव पाटील आलाय आणि बाबासाहेब पाटील पडलाय. बाबासाहेब पाटील आलाय, विनायकराव पडलाय. आणि तुम्ही काय करताय?